नमस्कार, शारदास किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आता नवरात्री उत्सव चालू आहे, सगळ्याला उपवास आहे. असं चमचमीत खावास वाटतं, तेच तेच बोरिंग साबुदाणा खावा नाही वाटत. तर मग चला म्हटलं आज तुमच्या सगळ्यांसाठी आपण पुरी भाजी बनवूया. तर ही पुरी भाजी कशी बनवायची, चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नाही, हे बघा, इथं आहे ना मी दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे. आपलं भाजणीचं पीठ आहे, मी सगळ्यात पहिलं दाखवलेलं आहे हे पीठ कसं बनवायचं. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊ आपण आणि याला पीठ आता आपण थोडं थोडं पाणी टाकून ना याचं मस्त घट्टसर पीठ भिजून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला माहीत नसेल ना कसं बनवायचं हे पीठ, तर मी चॅनल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे, नक्कीच जाऊन चेक करा. हे बघा, असं थोडं थोडं पाणी टाकून चांगलं मळून घ्यायचं आहे आपल्याला पीठ. हे बघा, आपण नॉर्मली जसं पुऱ्याला पीठ भिजवतो ना त्याच पद्धतीनं भिजायचं, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पतलं पण नाही, म्हणजे आपल्या पुऱ्या व्यवस्थित होतात. हे बघा, लास्टला थोडं एक चमचाभर तेल टाकायचं आणि हे पीठ आहे ना चांगलं त्यामध्ये मळू मळू घ्यायचं आणि दहा पंधरा मिनिटासाठी याला झाकून ठेवायचं आहे. पंधरा मिनिटं झाकण ठेवून भिजून देऊया आपण. हे बघा, इथं मी एक पा दीड पाव समजा डांगर घेतलेला आहे. आता या, याला तुमच्याकडे काय म्हणतात, भोपळा किंवा डांगर, काशीफळ काही पण म्हणू शकतात तुम्ही, तर तुमच्याकडे जे म्हणत असेल ते. तर आमच्याकडे तर डांगर म्हणतात. हे मस्त बारीक बारीक कट करून घेतलेले आहे मी, त्या आतल्या बिया काढून टाकायच्या आणि आता आपल्याला पाणी टाकून स्वच्छ धुवून याची भाजी करायची आहे. इथे मी दहा पंधरा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. डांगराला आहे ना मिरच्या थोड्या जास्त लागत्या, कारण की ते गोड असतं ना, त्यामुळे थोडंसं तिखट जास्त लागतं ते. एक अर्धी वाटी शेंगदाणे टाकलेले आहे मी. आता पाणी न टाकता याला वाटून घ्यायचंय, जास्त बारीक पण नाही वाटायचं. हे बघा, अशा पद्धतीनं आपण वाटून घेतलेलं आहे.
हॅलो काय दिलं नंतर हलवून तुला हलायचं.
दाखवा. बघा, इथं कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घेते. जे शेंगदाणे आणि मिरची काढून घेतली ते आपण ती थोडी तेलामध्ये परतून घ्यायची. कच्च्या शेंगदाण्याचा वापर केलेला आहे त्यामुळं थोडं परतून घ्यायचं मसाला. येऊ कच्चापणा निघून गेला पाहिजे मसाल्याचा. हे बघा, मसाला चांगला आपला परतला गेलेला आहे, कलर चेंज. आता हे धुतलेलं डांगर आपल्याला यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि आता परतू परतू घ्यायचं याच्यामध्ये.
चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, मिक्स करायचं. पाणी नाही टाकायचं आपल्याला इथं, कारण की डांगराला ना खूप पाणी सुटतं. तर असंच मसाल्यामध्ये मिठामध्ये होऊ द्यायचं आहे. पाणी एक थेंब पण वापरायचं नाही. पाच मिनिटं आपल्याला आता गॅस कमी करायचा आणि झाकण ठेवून होऊ द्यायचंय करून. बघा मस्त सहा पाच सहा मिनिटामध्ये चांगले मस्त शिजलेले आहे बघा एकदम. आणि एक थेंब पण पाणी टाकलेलं नाही मी. चला आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. आता गॅस बंद करूया. आपलं पीठ पण भिजलेलं आहे. इथं सुकं पीठ घेऊया लावायला. आता आपण पुरी लाटून घेणार आहोत. तर आता तुम्ही डायरेक्ट पुरी पण लाटू शकता किंवा अशी पोळी करून मग कट करून घेऊ शकता. मी पोळी करून कट करून घेणार आहे. असे व्यवस्थित गोळा करून घ्यायचा. जशी आपण नॉर्मल पोळी लाटतो तशी पोळी लाटून घ्यायची आपल्याला. हे बघा अशी पोळी लाटून घ्यायची आणि मग अशी वाटी घ्यायची, एक वाटीनं कट करून घ्यायची, म्हणजे एक सारख्या एका मापाच्या पुऱ्या तुम्हाला तयार करून होतील. हे बघा मस्त एकसारख्या पुऱ्या झाल्या. आता आपण एक एक पुरी कशी करायची ती दाखवते मी. हे बघा असं छोटा पेढा घ्यायचा एक, असं मळून घ्यायचं आणि पिठामध्ये बुडून लाटून घ्यायची. तुम्हाला जी स्टेप सोपी वाटेल तुम्ही त्या करू शकता. पोळी लाटून करू शकता किंवा अशा करू शकता. मी ह्या पद्धतीनं बनवून घेणार आहे सगळ्या. इथं मी उपासाचं तेल तापायला ठेवलेलं आहे, अर्थात शेंगदाण्याचं. बघा काही अशा पद्धतीनं काही अशा पद्धतीनं मी लाटून दाखवलेले आहे तुम्हाला. चला तर आता आपण ह्या पुऱ्या तळून घेऊ. आपलं तेल व्यवस्थित तापलं का नाही चेक करायचं. असं छोटासा गोळा टाकायचा, वरती आला म्हणजे तेल तापलेलं. अशाच पद्धतीने तळायचं आपल्याला. हे बघा मस्त तळल्या गेलेले आहे. दुसरं पण अशाच तळून घेऊ. याच पद्धतीने आपण आता सगळ्या तळून घेऊ. बघा आपली पुरी भाजी इथं बनवून तयार झालेली आहे. मस्तपैकी डांगराची भाजी आणि पुऱ्या नक्की ट्राय करून बघा या नवरात्रीमध्ये. आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपी सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.